तर मित्रांनो, मला आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आज संविधान दिवस आहे आणि त्यानिमित्त आमच्या योगेश्वरी महाविद्यालयामध्ये कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमामध्ये मी जे विभागाला गेलो आणि तिथं माझी मॅच झाली, त्याच्यामध्ये मी हरलो. हरल्याचा दुःख नाही, पण आपली कुठंतरी मेहनत क कमी पडली याचा मला खंत वाटला आणि मी दुसरा आलो. मला तरी विद्यालयाने पारितोषिक दिलेलं आहे आणि माझा स- यथोचित सत्कार केलेला आहे, सन्मान केलेला आहे. यामधून एक शिकाय भेटणारी गोष्ट असते की पुरस्कार तुम्ही जिंका किंवा हरवा, दोन्हीपैकी एका ह्याला भेटणार तुम्हाला. कारण जिंकला तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि हरलो तर तुम्हाला पुरस्कार भेटतो की तुम्ही त्यामधून कसा बाहेर निघाला आणि प्रयत्न जास्त कसा करता येईल त्यासाठी मिळतो. तर धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.